Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
पत्नी महिला जर शिकलेली असेल, ती चांगली पदवी मिळवलेली असेल आणि ती विवाहापूर्वी किंवा विवाहानंतरही पतीला सोडून जाईपर्यंत जर नोकरी करत असेल आणि हा पुरावा जर आपल्याकडे असेल तर अशा महिलेचा मेंटेनन्स अर्ज रद्द होऊ शकतो. ही कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे, सी आर पी सी एकशे पंचवीस आणि आता नव्वद बी एन एसमध्ये देखील. आपण एक पतीने एक काळजी घ्यायला पाहिजे. ज्यावेळेला आपली बायको आपल्याकडे असते त्यापूर्वी ती नोकरी करते आणि नंतरही नोकरी करते, पण नंतर ज्यावेळेला डिस्प्यूट्स क्रिएट होतात आणि ती माहेरी निघून जाते त्यावेळेला ती म्हणते की मी शिकलेली आहे पण मी नोकरी करत नाही. पण आपल्याला ती नोकरी करते आहे हे सिद्ध करणं खूप अवघड होऊन जातं. मागे एकदा मी वर्ध्याच्या कोर्टामध्ये असं एक मॅटर चालवलं होतं ज्याच्यामध्ये ती नोकरी करते आहे, आमच्याकडे असताना ती परमनंटली डॉक्टरशी काम करत होती, तिची डॉक्टरची परीक्षा पास झालेली होती, हॉस्पिटलला जॉईंट होती, पण वर्ध्यामध्ये कुठे काम करते हे आम्ही सिद्ध नाही करू शकलो. याच्यामध्ये आमचा युक्तिवाद असा होता का ती डॉक्टर आहे, पदवी घेतलेली आहे, ती वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये काम करत होती विवाहापूर्वी पण आणि विवाहानंतर देखील, त्यामुळे तिला मेंटेनन्स देऊ नये. कोर्टाने आमचं म्हणणं मान्य केलं होतं. आपल्या मॅटर्समध्ये देखील जर ती सक्षम असेल, उच्च शिकलेली असेल आणि तिने यापूर्वी नोकरी केली असेल आणि आपल्याकडे राहिल्यानंतर काही कालावधी ती जर नोकरी करत असेल तर तिने जर आज म्हणते मेंटेनन्सच्या केसमध्ये की मी नोकरी करत नाही, कोर्ट हे मान्य करणार नाही. हे लोअर कोर्टामध्ये रिजेक्ट झालेलं ॲप्लिकेशन दिल्ली उच्च न्यायालयामध्ये गेलं आणि दिल्ली उच्च न्यायालयाने न्यायाधीशांनी पत्नीचं म्हणणं मान्य केलं आणि बायकोचं मेंटेनन्स अर्ज रिजेक्ट केला. सुशिक्षित महिलांना मेंटेनन्स देऊ नये. ज्याच्यामध्ये सक्षम महिला आहेत, ज्या नोकरी करू शकतात, त्या केवळ पत्नीला छळ करण्याकरता त्याच्याकडून पैसे मागतात, हे चुकीचं आहे. असं कायद्याचे प्रिझम्पशन्स आहे. आपण पण याबाबत काळजी घ्यावी. या न्यायालयाचे निर्णय आपण आपल्या खटल्यामध्ये द्यावे. ती शिकलेली आहे हे कोर्टाला सांगावं, तिचं शिक्षण घ्यावं क्रॉसमध्ये आणि तिने यापूर्वी कुठे कुठे नोकरी केलेली हे सगळं रेकॉर्डवर आणावं. बघा, आपला खावटीचा अर्ज रद्द होऊ शकतो.